नुकताच दहावीचा निकाल लागला. अनेकांना यात चांगले मार्क पडले तर काहींना अपयश आलं. या अपयशाने खचून न जाता पुन्हा जिद्दीने इतरांना अभ्यासाला प्रेरणा मिळेल अशी एक विद्यार्थ्याची यशगाथा समोर आली आहे. दहावीत 10 वेळा नापास झाल्यावर जिद्द सोडली नाही आणि अखेर 11व्या प्रयत्नात विद्यार्थ्याने यश मिळवलं. चित्रपटाच्या कथानकाची बीडच्या परळी तालुक्यात पुनरावृत्ती झाल्याचं दहावीच्या निकालानंतर समोर आलं. मुलगा पास झाल्याच्या आनंदात वडिलांनी गावभर साखर वाटली. अतिशय रंजक वाटावी अशी ही सत्यकथा. तब्बल 10 वेळा दहावीला नापास झालेल्या आपल्या मुलाला कोणत्याही परिस्थितीत पास होईपर्यंत परीक्षा द्यायलाच लावायची या जिद्दीला पेटलेल्या वडिलांची इच्छा अखेर पूर्ण झाली. दहावीच्या जाहीर झालेल्या निकालात 11व्या प्रयत्नात या मुलाने दहावीचा गड सर केला. यावेळी वडिलांना आनंद उत्सव साजरा केला. परळी तालुक्यातील डाबी गावचे रहिवासी असलेल्या नामदेव मुंडे यांचा कृष्णा हा मुलगा 2018 या वर्षात दहावीला होता. 2018ची दहावीची परीक्षा दिल्यानंतर तो या परीक्षेत अनुत्तीर्ण झाला. वडील नामदेव मुंडे हे अगदी बांधकाम कामगार आहेत. काही झाले तरी आपला मुलगा दहावी पास झाला पाहिजे ही मनोमन इच्छा त्यांच्या मनात होती. त्यामुळे नापास झाले तरी हरकत नाही, तू पास होईपर्यंत परीक्षा देत राहा असे म्हणत त्यांनी कृष्णा या आपल्या मुलाला आजपर्यंत परीक्षा द्यायला लावली. तब्बल 10 वेळा नापास झाल्यानंतर सोमवारी जाहीर झालेल्या दहावीच्या निकालात 11व्या प्रयत्नात कृष्णाला अखेर यश मिळाले. या यशाने वडील सुखावून गेले असून यांना आपले आनंद अश्रूही रोखता आले नाही. एवढेच नाही तर संपूर्ण गावाला या यशाचा इतका आनंद झालेला आहे की कृष्णाने उत्तुंग यश मिळवल्यासारखे अभिनंदन त्याचे संपूर्ण गाव करत आहे. 11व्या प्रयत्नात दहावी पास होणाऱ्या कृष्णाला अक्षरशः डोक्यावर घेऊन गाव आनंद व्यक्त करत आहे. परीक्षेत चांगले मार्क मिळवल्यानंतर गुणवंत सत्कार पाहिला असेल, मात्र 10 वेळा परीक्षेत अपयश आले पण जिद्द सोडली नाही म्हणून कृष्णा मुंडेची चर्चा होत आहे. डाबी गावात निकालाचा आगळा वेगळा आनंद साजरा केला जात आहे. कृष्णा हा टोकोवाडी येथील रत्नेश्वर विद्यालयाचा विद्यार्थी आहे. त्याच्या या आगळ्या वेगळ्या यशाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. जिद्द आणि चिकाटी ठेवली तर यश हमखास मिळतेच. प्रेरणा देणाऱ्या कृष्णाच्या वडिलांचे विशेष कौतुक होत आहे.